बोला
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, उद्या सभापती महोदय उद्या सबंध राज्यातील सकल मराठा समाजाचा मोर्चा विधान भवनावर येतो.
बोला मुंडे साहेब. नाही नाही आपण एक मिनिट, एक मिनिट खाली बस. एक मिनिट साहेब, तुम्ही तुम्ही कशावर बोलताय?
सभापती महोदय,
मेटे साहेबांच्या निवेदनावर बोलताय का?
नाही, बरोबर आहे ना सभापती महोदय? तर या विषयावरती हो सभापती, का तो विषय निघाल्यानंतर बोललंच पाहिजे सभापती महोदय, विषय गंभीर आहे.
त्यांच्या निवेदनावर तुम्ही बोलताय, बोला ना मग. आपण नाही म्हणतच नाही ना.
सभापती महोदय, या ठिकाणी माननीय मेटे साहेबांचं किंवा सत्ताधारी पक्षाचं असं म्हणणं आहे सभापती महोदय की या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या प्रस्तावावरती आज चर्चा व्हायला पाहिजे.
सगळ्यांनीच बोलायचं ठरवलंय का?
सभापती महोदय, या सदनामध्ये दोन हजार चौदाच्या डिसेंबर पासून सभापती महोदय अनेकदा मराठा आरक्षणाची चर्चा झाली, अनेकदा सभापती महोदय. सभापती महोदय, काही गोष्टी मी उघडपणाने या ठिकाणी सांगणार आहे.
नाही नाही आपण आता त्याच्यावर दीर्घ हे बघा, त्यांनी उद्याच्या मोर्चा संबंधी त्यांनी दोनशे सात आधी घ्यावा असं बोलले.
नाही सभापती महोदय, बोलावं लागेल सभापती महोदय, आम्हाला चर्चा नको आहे सभापती महोदय. करोडो करोडो मराठा समाजाचे सभापती महोदय बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोर्चात सहभागी होत आहेत, ते यासाठी नाही की सदनामध्ये चर्चा व्हावी सभापती महोदय, ते यासाठी होत आहेत की या सरकारने सभापती महोदय आरक्षण जाहीर केलं पाहिजे.
मुंडे साहेब, हे बरोबर नाही.
सभापती महोदय, चर्चा नाही पाहिजे सभापती महोदय, आम्हाला आम्हाला आरक्षण पाहिजे सभापती महोदय. अगर आरक्षण मिळत नसेल सभापती महोदय,
प्रश्न क्रमांक तेहतीस हजार नऊशे चौसष्ट.
सभापती महोदय.